श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे हुंडाबळी. राधिका आणि अमृता दोघी बहिणी. वयात थोडं अंतर असलं तरी त्यांचं नातं मात्र जन्मभराचं होतं. घट्ट, अतूट आणि निस्सीम. घरातली इतर लोकं त्यांना जिवलग जोडी म्हणूनच ओळखायचे. एकीचं दुखणं दुसरीलाही लागत असे. एकीचं हसू दुसरीच्याही ओठावर उमलायचं. पण या गोष्टी किती काळ टिकतात? आयुष्याला जेव्हा वळण लागतं, तेव्हा काही नाती धूसर होतात, काही नात्यांचं रूप बदलतं आणि काही कायमचे हरवून जातात. राधिका मोठी होती. गोंडस, शांत आणि अतिशय समंजस. आई-वडिलांची लाडकी, पण एक जबाबदार मुलगी म्हणूनच ती ओळखली जायची. अमृता मात्र उलट. तोंडावर बोलणारी, थोडीशी हट्टी, पण मनाने मऊ. तिला सतत वाटायचं की राधिका काही सांगत नाही, सगळं मनात ठेवते. आणि तीच तिला सतत समजवायची, "ताई, थोडं बोलायला शिक. सगळं आतमध्ये ठेवून चालत नाही गं." राधिका फक्त हसायची. राधिकाचं लग्न ठरलं संकेत नावाच्या एका तरुणाशी. शिकलेला, सुसंस्कृत घरातला. स्वतःचा छोटा व्यवसाय होता. सुरुवातीला सगळं छान वाटलं. दोन्ही घरांनी आपापल्या परीने थाटात तयारी सुरू केली. पण लग्नाचं वऱ्हाड जवळ आलं तसं काहीतरी बदलायला लागलं. संकेतच्या आई कल्याणीबाईंचा चेहरा थोडा ताठ दिसू लागला. एके दिवशी वडिलांना बोलावून त्यांनी सांगितलं, "थोडं जास्त सोनं दिलं तर बरं होईल. समाजात नाव ठेवायचंय ना." आई-वडिलांच्या कपाळावर आठ्या उमटल्या. पण लग्न थांबवणं शक्य नव्हतं. राधिकाचा चेहरा आठवला की त्यांचं मन वितळायचं. शेवटी त्यांनी काहीतरी करून अतिरिक्त खर्च उचलला. अमृताला हे सगळं खटकत होतं. ताईचं लग्न आहे की व्यवहार? ती आईवर ओरडली होती. पण आई तिला हळूच जवळ घेऊन म्हणाली, "गप्प बस गं. कधी कधी शांत राहणं हेच योग्य असतं." अमृता तिच्या डोळ्यांत पाहून गप्प झाली. पण तिच्या मनात राग उफाळून येत होता. संकेतवर नव्हे, पण त्या किमती लग्नावर. राधिका सासरी गेली. सुरुवातीचे काही दिवस अगदी चित्रपटासारखे होते. संकेत प्रेमाने वागायचा. त्याला राधिकाचं सौम्य, समजूतदार वागणं आवडायचं. पण कल्याणीबाई? त्यांचं काही वेगळंच चाललं होतं. राधिकेच्या अंगठीची किंमत विचारली गेली. तिच्या बॅगमध्ये असलेले कपडे बघितले गेले. एका प्रसंगी तिला म्हटलं गेलं, "तुझ्या आईने काहीसं सोनं आणलंय, पण आमच्या अपेक्षा काही वेगळ्याच होत्या." राधिकाचं मन हेलावलं. पण तिनं काहीच बोललं नाही. संकेतला सांगावं असं वाटलं, पण मग विचार केला, सुरुवातीला असं होतं कदाचित.
ती गप्प राहिली. अमृता कॉलेजमध्ये होती, पण तिचं मन ताईकडे लागलेलं. तिने काही वेळा राधिकेला फोन केला. ताई हसायची, "सगळं ठीक आहे गं, तू अभ्यास कर, इकडं सगळं नीट आहे." पण अमृताला वाटायचं, त्या हसण्यामागे काहीतरी दडलंय. तिने एकदा विचारलंही, "ताई, खरं सांग, काही त्रास देतात का तुला?" राधिकेने हसून फक्त एक वाक्य म्हटलं, "आपणच आपलं घर सांभाळायचं असतं गं, दुसरं कुणी सांभाळत नाही." राधिकाचं पहिलं बाळ होणार होतं. सगळ्यांना आनंद झाला. पण कल्याणीबाईंच्या चेहऱ्यावर काहीसं सावट राधिकेच्या लक्षात आलं. त्यांनी स्पष्ट विचारलं, "बाळ झाल्यावर तुझ्या आईवडिलांनी बाळाला आणि आम्हाला काही खास देण्याची तयारी केली आहे का?" "माझ्या आईवडिलांची परिस्थिती नाहीये." राधिका थांबली. "तर मग बघ राधिका, आपल्याकडे नियम असतात," सासूबाई म्हणाल्या. त्या दिवसानंतर राधिकेला जेवण वेळेवर मिळेनासे झालं. तिला शारीरिक त्रास देण्यात येऊ लागला. भांडणं, अपमान, कधी कधी ढकलणंही. संकेत यामध्ये मूक प्रेक्षकच राहिला. राधिकेने एका गोंडस मुलाला जन्म दिला, आरव. आई झाल्यावर ती क्षणभर आनंदी झाली होती. पण सासरी त्या बाळासाठीही अपेक्षा वाढल्या. "पुन्हा काही सोनं, कपडे, गिफ्ट्स येणार आहेत ना?" असा सरळ प्रश्न तिला विचारला गेला. ती गप्प होती. एक दिवस आईचा अर्जंट फोन आला म्हणून अमृता कॉलेजवरून घरी आली. आईचे डोळे सुजलेले, वडील शांत. "काय झालं?" तिनं धडपडत विचारलं. आई म्हणाली, "राधिका नाही राहिली गं. तिने आत्महत्या केली." "काय?" अमृताचं अंग थरथरलं. "ताई, आत्महत्या? पण का?" कुठलंही उत्तर न देता आई रडू लागली. बाबा म्हणाले, "सासरच्या लोकांनी सांगितलं, ती बाळ झोपलेलं असताना वरच्या मजल्यावर गेली आणि पंख्याला गळफास घेतला." अमृता रडू लागली. तिला विश्वासच बसत नव्हता की तिच्या बहिणीने आत्महत्या केली. अमृता चिडली. ती कधीच असं करणार नाही. तिचं बाळ, तिचं घर, ती लढणारी होती. पण पुरावे काहीच नव्हते. पोलिसांनी प्रकरण बंद केले. तिने आत्महत्या केल्याचं सांगितलं गेलं. काही दिवसांनी एक विचित्र निर्णय झाला. आरवसाठी आणि घरात सुलभता राहावी म्हणून अमृताचं लग्न संकेतसोबत लावण्यात आलं. तिने फारसा विरोध केला नाही. तिच्या मनात काही वेगळंच चाललं होतं. अमृता आता राधिकाच्या घरात होती. आरवला मांडीवर घेऊन ती विचारात पडली होती. ताईने खरंच आत्महत्या केली का?
की तिला कोणीतरी मारलं? राधिकाने आत्महत्या केली हे वाक्य नुसतं ऐकणं वेगळं असतं, पण त्या वाक्यात आपली बहीण सामावलेली असेल तर तो आवाज अख्खं आयुष्य हादरवून टाकतो. अमृता आता त्या घरात होती. राधिकाच्या सासरी. नवरा संकेत, जो आता तिचाही नवरा होता. एक गोंडस मूल आरव, ज्याचा गालगुच्छ घेताना तिला स्वतःला तुटलेलं वाटायचं. कारण त्याच्या आईने, म्हणजे राधिकाने, कधीच आत्महत्या केली नाही हे ती मनात खोलवर जाणून होती. घर तसंच होतं, पण बहीण नव्हती. घराचं वातावरण अजूनही थंड, कपटी आणि साचलेलं होतं. कल्याणीबाई, अर्थात आता तिच्या सासूबाई, राधिकाच्या मृत्यूनंतर अजूनच गंभीर झाल्या होत्या. त्यांचा चेहरा शांत, पण डोळे संशयातपणे फिरणारे होते. बोलताना सतत काही लपवत असल्यासारखं वाटायचं. "आरवला वेळेवर दूध दे, त्याचं आरोग्य चांगलं पाहिजे, नाहीतर लोक काय म्हणतील?" असा टोमणा रोज लागत असे. अमृताचं लक्ष त्यांच्या वागण्या-बोलण्यातल्या बारकाव्यांकडे जाऊ लागलं होतं. आता ती केवळ सुनेच्या भूमिकेत नव्हती, एका शोधकाच्या भूमिकेत होती. संकेतचा स्वभाव अजूनच थंड झाला होता. राधिकाच्या मृत्यूनंतर तो फारसा बोलत नसे. अमृता त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होती. "संकेत, ताईने कधी तुझ्याशी काही बोललं नव्हतं का? तिला काही त्रास होत होता असं वाटलं नाही का तुला?" "नाही, ती काही बोलली नाही. तुझ्यासारखी नव्हती ती. गप्प राहायची. पण ती आतून तुटत होती, ते तू का नाही पाहिलंस?" संकेत फक्त खिडकीतून पाहत राहिला. काही बोलला नाही. अमृताला एक दिवस अचानक राधिकाची जुनी खोली उघडायची इच्छा झाली. खोली अजूनही तशीच होती. कपाटात राधिकाचे काही जुने कपडे होते, काही वह्या आणि एक डायरी. हो, एक डायरी. 23 जानेवारी. आज आईने पुन्हा सोन्याची साखळी का नाही दिली यावरून भांडण झालं. मी शांत होते. मला आरवसाठी जगायचं आहे. 5 फेब्रुवारी. संकेत काही बोलत नाही. माझ्या डोळ्यांत प्रश्न आहेत, पण तो कधीच उत्तर देत नाही. 12 फेब्रुवारी. मला ढकललं गेलं. मी पाय घसरून पडले. अमृताचं काळीज थरथरलं. ताईने लिहून ठेवलं होतं, पण कुणी वाचलं नाही. अमृताने ठरवलं, सत्य बाहेर आणायचं. ती राधिकाच्या शेजारच्या घरात गेली. तिथे एक म्हातारी बाई होती, शकुंतलाबाई. त्यांनी अमृताला आत बोलावलं. "राधिका बऱ्याचदा मला भेटायला यायची गं.
फार हळवी होती. एकदा तर ती मला रडत म्हणाली, "मावशी, मला कधी ना कधी काहीतरी करावं लागेल. मी खूप थकलेय. तुम्ही का नाही काही केलं? मी म्हातारी, मी काय करू? " पण मला माहिती होतं, तिच्यावर खूप अन्याय होतोय. अमृताचं हृदय पुन्हा एकदा तुटलं. एक दिवस संकेत आंघोळीला गेला असताना त्याचा फोन टेबलावर होता. अमृताने संधी साधली. त्यात एक जुना व्हॉट्सअप ग्रुप होता, फॅमिली टच. त्या ग्रुपमध्ये कल्याणीबाई, संकेत, त्याचे दीर आणि वहिनी सगळे होते. एक मेसेज कल्याणीबाईंकडून, "बाळ झालं आता. तिच्याकडून अजून खर्च मागेल. ती नाही म्हणाली तर तिचे तोंड बंद करावं लागेल." दुसरा मेसेज राधिकाचा दीर होता, "आता नको गं एवढं टेन्शन. तिचं काहीतरी बघू लवकरच. माझ्या ताईला मारण्याचा निर्णय याच कुटुंबात झाला होता. आरव आता चालायला लागला होता. त्याला राधिकाची आठवण अजूनही यायची. तो कधी कधी राधिकाच्या फोटोला घेऊन एकटक बघायचा. अमृताला विचारायचा. आई आई म्हणायचा. अमृता त्या क्षणी गप्प व्हायची. पण तिच्या डोळ्यांत आश्वासन असायचं, मी आईसारखी नाही, मी तुझी मावशी आहे. अमृताच्या वागण्यात झालेला बदल त्यांना जाणवत होता. ती गप्प नव्हती. प्रत्युत्तर द्यायची, प्रश्न विचारायची, "तुम्ही ताईला कधी मारलं होतं का? तुम्ही ताईला ढकललं? काय बोलतेस तू? आम्ही असं काही केलं नाही. तिच्या डायरीत तुमचं नाव आहे." कल्याणीबाई थरथरल्या. त्या मुलीने लिहिलं म्हणून खरं होतं असं समजायचं का? तुमचं खरं मी उघड करणार आहे. मी पोलिसात जाणार आहे. अमृताने पुरावे गोळा करून पोलिसात तक्रार दिली. डायरी, मेसेजेस, स्क्रीनशॉट्स, शेजाऱ्यांचे स्टेटमेंट्स सगळं जोडून. पोलिसांनी चौकशी सुरू केली. राधिकाचा मृत्यू आत्महत्या नसून आत्महत्येस प्रवृत्त करणं आणि हुंड्यासाठी छळ या अंतर्गत केस दाखल झाली. संकेत, कल्याणीबाई आणि इतर सदस्यांना नोटीस आली. पोलिसांच्या चौकशीत संकेतने शेवटी तडजोडीच्या स्वरात कबूल केलं. माझा तिच्यावर हात उगारण्याचा हेतू नव्हता. पण आईचा सततचा दबाव होता. तिचं वागणं पाहून राधिकाचं मानसिक संतुलन ढासळत गेलं. मला वाटलं ती सावरली जाईल, पण ती नाही वाचली. अमृताने आता पहिला टप्पा गाठला होता. तिने ताईसाठी न्यायाचा लढा सुरू केला होता. पण लढा अजून पूर्ण झाला नव्हता. तिला माहिती होतं, आता सुरू होणार आहे खरी युद्धाची वेळ.
दुपारची वेळ होती. आरव झोपला होता. अमृता उगाचच त्याच्या कपाळावर हात फिरवत होती. त्याच्या शांत श्वासामध्येही तिला राधिकाचा आर्त आवाज ऐकू यायचा, "मी थकलेय गं. ह्या लोकांनी माझं आयुष्यच संपवलं." राधिका आता नव्हती, पण तिचा आवाज, तिचं दुःख आणि तिची असहाय्यता अमृताच्या मनात ठसली होती. ती अंगात उतरली होती. अमृताने दिलेली तक्रार आता गुन्हा म्हणून नोंदवण्यात आली होती. गुन्ह्याचे कलम ठरले होते. भारतीय दंड संहिता 498A, हुंड्यासाठी छळ. IPC 306, आत्महत्येस प्रवृत्त करणं. IPC 34, सामूहिक कृत्य. अमृताने राधिकाची डायरी, मेसेजचे स्क्रीनशॉट, शेजाऱ्यांची साक्ष आणि स्वतःचे अनुभव, सगळं काही पुराव्याच्या स्वरूपात दिलं होतं. तिला माहिती होतं, ती आता लढाईच्या मध्यावर आहे. मागे फिरण्याचा मार्ग नाही. सासरचं वातावरण पूर्णपणे बदललं होतं. जेव्हा पोलीस नोटीस घेऊन आले, तेव्हा कल्याणीबाईंच्या चेहऱ्यावरील सगळा थाट गेला होता. गावभर बातमी पसरली होती, सून सासूवर केस करत आहे. "हेच शिकवलं होतं का तुझ्या आई-वडिलांनी?" कल्याणीबाई ओरडल्या. "माझ्या आईने न्यायासाठी उभं राहायला शिकवलंय आणि माझ्या ताईला मारणाऱ्यांना सोडून चालणार नाही. आम्ही काय तिला मारलं? ती वेडी होती." वेडी नव्हती, थकली होती. कारण इथे प्रेम नव्हतं, केवळ अपेक्षा, मागण्या आणि अपमान होता. पांढऱ्या भिंती, गडद निळ्या खुर्च्या आणि एक गूढ शांतता. अमृता पहिल्यांदाच कोर्टात उभी होती. तिच्यासमोर संकेत आणि कल्याणीबाई उभे होते. पण डोळ्यांमध्ये आता घमेंड नव्हती. होता केवळ अपराध. "मी राधिकाच्या आत्महत्येचे कारण नव्हतो," संकेत म्हणाला. "पण तुम्ही तिच्यावर दबाव आणला होता हुंड्यासाठी. मुलगा झाल्यानंतर खर्च वाढला म्हणून तिला सतत टोमणे देत होतात." अमृताचा स्वर थरथरत नव्हता, तो पक्का होता. संकेत म्हणाला, "तिचं मानसिक संतुलन बिघडलं होतं." "मग डॉक्टर दाखवले का? औषधं दिली का? प्रेम दिलंत का?" कोर्टात एका क्षणासाठी शांतता पसरली. कोर्टाबाहेर नातेवाईकांची गर्दी जमलेली. कोणी सहानुभूती दाखवत होतं, तर कोणी तिरस्कार. "तुला लाज वाटत नाही का? तुझ्या सासरच्यांवर केस केलीस. घरातलं प्रकरण कोर्टात घेऊन जातात का?"
अमृताचं मन हेलावलं, पण ती डगमगली नाही. तिच्या मनात राधिकाची प्रत्येक हाक ऐकू येत होती. अमृताने वकिलाच्या मदतीने केस उभी करताना ठोस पावलं टाकली. राधिकाच्या डायरीतील दिवसनिहाय वर्णनं, त्या काळातील मानसिक छळाचे साक्षात चित्र, व्हॉट्सअप ग्रुपचे स्क्रीनशॉट, जे स्पष्ट करत होते की तिच्या मरणामागे घरच्यांचाच हात होता. शकुंतलाबाईंची साक्ष. शेजारी म्हणून त्यांनी अनेक गोष्टी ऐकल्या आणि पाहिल्या होत्या. "तुमचं काय म्हणणं आहे, अमृता? न्यायाधीशांनी विचारलं. "माझी बहीण फक्त तिच्या हुंड्यासाठी छळली गेली. तिचं मानसिक खच्चीकरण केलं गेलं आणि शेवटी ती आत्महत्या करण्यास भाग पाडली गेली." "तुम्ही यात का पडलात?" "कारण मी तिची बहीण आहे. तिचं मूल माझ्या पोटी वाढतंय. मी शांत बसले असते तर मीही दोषी ठरले असते." संकेत काही दिवस कोर्टात गप्प बसला. पण चौकशी जशीजशी गहिरी होत गेली, तसातसा तो मोडत गेला. "हो, आईचा खूप दबाव होता. सोनं, पैसे, साडी सतत मागणं होतं. मी तिला वाचवू शकलो असतो, पण मी गप्प बसलो. मला वाटायचं, ही मुलगी तग धरू शकते. पण ती दररोज संपत होती आणि शेवटी तुटलीच." कोर्टात क्षणभर शांतता होती. पण अमृताला समाधान नव्हतं. तिचा लढा न्यायासाठी होता, पश्चात्तापासाठी नव्हे. "ही केवळ एका मुलीची आत्महत्या नव्हती," अमृताचा शेवटचा शब्द होता. "ही संपूर्ण व्यवस्थेवरचा प्रश्न आहे. किती मुली असं रोज मरतात? ताई गेली, पण आरवचा काय दोष होता? त्याने त्याची आई गमावली. आज मी न्याय मागते, केवळ माझ्या बहिणीसाठी नाही, प्रत्येक अशा मुलीसाठी जिला समाज सून मानतो, पण माणूस मानत नाही." न्यायाधीशांनी निर्णय वाचला. संकेत आणि कल्याणीदेवी यांना IPC 498A आणि 306 अंतर्गत दोषी धरले जाते. त्यांना 7 वर्षांची शिक्षा आणि दंड ठोठावण्यात येतो. त्या दिवशी अमृता कोर्टातून निघाली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर अश्रू होते. पण यावेळी ते अश्रू दुःखाचे नव्हते, ते होते समाधानाचे. "ताई, मी तुला न्याय मिळवून दिला. तुझ्या मुलासाठी आणि ह्या समाजातील इतर महिलांसाठी, ज्या अन्याय सहन करतात, त्यांच्यासाठी मी उभी राहिले. तुझ्या वेदनेला मी आवाज दिला." आरव तिच्या मांडीवर झोपलेला होता. तिच्या डोळ्यांतून अश्रू गळत होते. "ताई, मी तुला न्याय दिला." पावसाळा सुरू होता. दरवर्षी येणारा हा ऋतू यंदा वेगळा वाटत होता. काहीतरी संपलं होतं आणि काहीतरी नव्याने सुरू होत होतं. राधिका नव्हती, पण तिच्या आठवणी होत्या आणि तिचा एक छोटासा अंश, आरव.
कोर्टाने दिलेला निकाल समाजात वादविवादाचा विषय ठरला. कोणी म्हणत होतं, सून बिनधास्त आहे, तर कोणी म्हणत होतं, न्यायाचं खरं उदाहरण आहे. अमृताचं आयुष्य आता एका वेगळ्या वळणावर आलं होतं. संकेत आणि कल्याणीबाई तुरुंगात होते. त्यांच्या अनुपस्थितीत घर थकलेल्या आठवणींचं संग्रहालय झालं होतं. पण अमृता त्या आठवणींना वेदना बनू देत नव्हती. ती त्यांचा वापर ताकद म्हणून करत होती. आरव आता 4 वर्षांचा झाला होता. त्याच्या चेहऱ्यावर राधिकाचं प्रतिबिंब उमटत होतं. प्रत्येक वेळी त्याचं गोड हसू पाहिलं की अमृताला राधिकाची आठवण यायची. पण त्या आठवणींमध्ये आता हताशपणा नव्हता, होता निर्धार. ताई गेली, पण तिची कहाणी अशाच इतर राधिकांसाठी उपयोगी पडली पाहिजे, अमृताने स्वतःशी ठरवलं. ती गावात, शहरात आणि जवळच्या शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये जाऊ लागली. मुलींना आत्मविश्वासाने उभं राहायला शिकवू लागली. जर कुणी हुंड्याची मागणी केली, तर तुम्ही हो म्हणू नका. का? असा प्रश्न विचारा. जर छळ झाला तर गप्प राहू नका. नोंद घ्या, पुरावे ठेवा आणि उभं राहा. तिच्या व्याख्यानांना सुरुवातीला थोडीच गर्दी होत होती. पण जसजसा तिचा आत्मविश्वास आणि शब्दांमधला जिव्हाळा पोहोचू लागला, तसंतसं लोकही तिच्या मागे उभं राहू लागले. एका दिवशी स्थानिक वृत्तपत्रातून एक पत्रकार अमृताची मुलाखत घ्यायला आली. "तुम्ही राधिकाची बहीण म्हणून न्याय मिळवलात, पण आता तुम्ही समाजातही बदल घडवताय. ही प्रेरणा कुठून येते?" "माझ्या ताईच्या शेवटच्या नजरेतून." "तुमचं पुढचं स्वप्न काय?" "मी संस्था सुरू करणार आहे, राधिका प्रेरणा केंद्र, जिथं हुंड्याविरोधी जनजागृती, कायदेशीर सल्ला आणि मुलींच्या शिक्षणासाठी आधार मिळेल." घरात आता फक्त आरव आणि अमृता होते. घरातल्या भिंतीही रंगवली गेली होती. पूर्वीचा करडा रंग बदलून उबदार पिवळ्या रंगात रंगवलेली होती. "आई, आज मला शाळेत गाणं म्हणायचं आहे," आरव म्हणाला. "कोणतं गाणं गाणार आहेस?" अमृताने विचारलं. "बाईंनी शिकवलं होतं, आकाशात झेप घ्या." अमृताचं काळीज भरून आलं. एक दिवस अमृताने अचानक ठरवलं. ती कल्याणीबाईंना भेटणार होती. संकेतला नाही, फक्त त्या बाईला, जिच्या हातांनी राधिकाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, ती तुरुंगात गेली. भेटीच्या खोलीत कल्याणीबाई समोर आल्या. चेहऱ्यावर गर्व नव्हता, पण पश्चात्तापही नाही. "तू काय पाहायला आलीस?" कल्याणीबाई विचारतात. "मी तुम्हाला शिक्षा भोगताना पाहायला आले आहे. मी जे काही करते आहे, ते माझ्या ताईच्या आत्म्याला शांतता मिळवून देण्यासाठी."
तुझी बहीण खूप नाजूक होती. ती नाजूक नव्हती, फक्त एकटी होती. आणि आज जगात हजारो तशा मुली आहेत. मी त्यांच्यासाठी उभी राहिले. कल्याणीबाई काहीच बोलल्या नाहीत. फक्त नजर खाली घातली. त्यांना आता पश्चात्ताप वाटत होता. एकदा शाळेत आईसाठी एक कविता स्पर्धा आयोजित केली गेली. आरव स्टेजवर उभा राहिला. त्याने हातात एक कागद घेतला, पण वाचायचं थांबवून तो म्हणाला, "माझी आई मला जन्म देऊन गेली, पण जी मला वाढवते, जी माझी काळजी घेते, रात्रभर जागून माझ्या अभ्यासाला साथ देते, तिचं नाव अमृता आहे. लोक म्हणतात ती माझी मावशी आहे, पण मला वाटतं माझी राधिका आई आणि ही अमृता आई, दोघीही माझं आयुष्य आहे." आणि तो नंतर कविता वाचतो. संपूर्ण शाळा टाळ्यांनी दुमदुमली. अमृताच्या डोळ्यात अश्रू आले. ती आता केवळ राधिकाची बहीण नव्हती, ती आरवची आई होती. 7 महिन्यांनी राधिका प्रेरणा केंद्र सुरू झालं. उद्घाटनाला अनेक स्त्रियांनी, काही पत्रकारांनी आणि काही विधवा महिलांनी हजेरी लावली. "आजपासून हा केंद्र एक दिवंगत सूनबाईचं स्मरण नव्हे, तर एक जिवंत प्रेरणा आहे," अमृता म्हणाली. तीन मुलींनी त्याच दिवशी आपापल्या हुंड्याच्या मागणीकडून आलेल्या पत्राची नोंद करून घेतली. एक वकील तिथेच सल्ला देत होता. अमृताने एका कोपऱ्यात एक फोटो लावला होता, राधिकाचा. त्यात ती हसत होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.